श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. आजची सकाळ ही सुंदर अशा माझ्या मेथीच्या धिरड्याने झालेली आहे. मम्मीने हे नाश्त्याला केलं होतं. ह्याच्यामध्ये मेथीची भाजी, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, हळद, मीठ आणि मसाला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हळद आणि मसाला टाकू शकता. मी थोडंसं टाकते कारण आपण सकाळी नाश्त्याला खातो. आणि याच्यात कोथिंबीर ॲड करायची. खूप पौष्टिक असतं मंडळी, हे करून बघा कधीतरी, खूप सुंदर लागतं. ज्यांना मेथीची भाजी खायला आवडत नाही त्यांनी असं करून खा. तर बघूया आता मम्मी कसं काढते. आपण जसं आंबोळी तव्यावरती टाकतो तसंच तवा छानपैकी फास्ट गॅसवरती गरम करून घ्यायचा. नंतर तेल सर्व पसरवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ज्याप्रमाणे आंबोळीचं पीठ टाकतो त्याचप्रमाणे हे सुद्धा धिरडेचं पीठ टाकायचं. तर मम्मीने असं छानपैकी चमच्याने हे टाकलेलं आहे आणि हे चमच्याच्या तळभागाने पसरवत जायचं. आता ह्याच्यात दोन पीठ मिक्स आहे, बाजरी आणि ज्वारीचं, त्याच्यामुळे हे थोडंसं चमच्याला चिकटण्याची शक्यता आहे कारण पीठ हे जाड असतं. तर जास्त पातळ नाही करायचं मंडळी, हीच कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी ठेवायची. तर आता हे असं जाड पीठ झाले तिकडे परत आपण पीठ फिलअप करायचं आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही झाकून ठेवू शकता. आणि बघा हे किती छान खरपूस भाजलेलं आहे. तर या मंडळी नाश्ता करायला मला ह्याच्याबरोबर सॉस बरोबर हे खायला आवडतं, जसं आपण पराठेबरोबर खातो. आणि मम्मीने ह्याच्यात व्हाईट तीळसुद्धा टाकले होते, तर ते तुम्ही विसरू नका. आणि आज छान वातावरण झालं होतं. खूप दिवसांनी मी अशी सकाळ बघत होती की जिथे पाऊस नाही दिसत आहे मला. खूप शांत वातावरण होतं मंडळी. पाऊस तर थांबलाच होता आणि वारासुद्धा थांबला होता आणि सगळीकडे शांतता होती आणि थंडगार वातावरण झालं होतं. असं वाटतं कुठे जाऊच नाही, मस्तपैकी चादर अंगावर घेऊन परत झोपून जावं, पण असं होत नाही, आपल्याला आता कामावर जायलाच लागेल. तर मी निघाली दुकानावरती. त्याच्यानंतर दुकानावरून आल्यानंतर मम्मीने छानपैकी अशी काहीतरी फोडणी करत होती, तर मी लगेच आली. मम्मीने छानपैकी लसणाची इथे फोडणी दिलेली आहे. आता मम्मी आमटी करत आहे ती चण्याच्या डाळीची. तर मम्मीने चण्याची डाळ, कांदा आणि टोमॅटो हे तीन वस्तू, हे तीन जिन्नस भाताबरोबर शिजवून घेतले होते. त्यालाच ती आता फोडणी देत होती. आता तिने त्या लसणीवरती मसाला टाकून त्याच्यानंतर आपलं जे वाटप असतं, खोबरं, ओलं खोबरं, कांदा, लसूण, त्याच्यानंतर गरम मसाला, आपण जे वाटप करून ठेवते ते वाटप तिने ह्याच्यावर थोडंसं फ्राय केलं, अगदी थोडा वेळ दोन मिनटं परतून घेतलं. त्याच्यानंतर तिने ते आपण सर्व शिजवलेलं जिन्नस जे आहे चण्याच्या डाळीचे ते सगळं ह्याच्यात तिने ॲड केलं. आता तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं तुम्ही करू शकता. हिने थोडंसं पातळ केलं होतं कारण आम्हाला ते दोन्ही टाईम खायचं होतं, सकाळ संध्याकाळ, आणि आम्हाला दो दोघी तिघींनाही पुरण्यासारखं होतं. आणि मम्मीने खूप दिवसानंतर केली होती पडवळची भाजी. काय नाही, अगदी सोपी सिंपल आहे. सगळं टाकायचं एका कुकरमध्ये, तीन शिट्ट्या काढायच्या, संपला आपली पडवळची भाजी, एकदम साधी आणि सिंपल. आणि मग आज मला खूप दिवसानंतर रोडवरती चालताना व्हिडिओ काढायला मिळत आहे कारण भरपूर पाऊस पडतो आहे मंडळी इथे. आणि अशा छानपैकी हिरव्यागार रानभाज्या रस्त्याला लागलेल्या, आहा किती दिवसांनी मी बघत आहे ह्या भाज्या. किती सुंदर वातावरण झालंय बघा, पावसाचं वातावरण आणि नेरळ हे जे समीकरण आहे ना मंडळी, खूप सुंदर आहे. मन प्रसन्न करण्यासारखं आहे. म्हणजे मन खूप प्रसन्न होतं हे सर्व वातावरण बघून. आपलं जर मन उदास असेल, आपण कंटाळलेलो असेल, बघा जसं का माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसत आहे की मला जायला खूप कंटाळा येत आहे, दुकानामध्ये पण जावं लागेल. आणि माझा लकी धबधबा खूप दिवसांनी मला दिसलेला आहे. शूट करायला मिळाल्यामुळे मी खूप खुश झालेली आहे. हा आहे ना हा माथेरानचा धबधबा आहे. आणि संध्याकाळी येताना मी छानपैकी छोटी छोटी कारली आणि वन्स अगेन मी पडवळ आणलेलं आहे, कारण ह्या दिवसामध्ये ना पडवळ खूप छान फ्रेश आणि खूप छान मिळतं. मला आवडतं पडवळची भाजी, खूप पौष्टिक असते. पावसाळ्यामध्ये ह्या भाज्या नक्कीच खायच्यात. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.